कनवा धरण परिसरामध्ये एका 45 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. कारण की जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी मृतदेह पाहिला आणि त्याची बातमी जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली. आता पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी मृतदेह कोणाचा आहे, काय आहे याची चौकशी सुरू केली. आजूबाजूला सगळीकडे तपास केला, पण मात्र त्या मृतदेहाची ओळख पटत नव्हती. मग ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी अनेक प्रयत्न केले आणि अखेर त्या व्यक्तीची ओळख पटली. तो एक 45 वर्षीय व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीच्या बाजूला एक विषाची बाटली पडलेली होती आणि त्याच्या पायामध्ये एक चप्पल होती आणि काही अंतरावर त्याची एक चारचाकी गाडीसुद्धा उभा होती. मग आता या ठिकाणी तो पडलेला आहे, त्यानं आत्महत्या केली आहे असं प्रथमदर्शी दिसत होतं आणि अनेकांना हे सुद्धा वाटत होतं. मग पोलिसांनी अनेक प्रयत्न केल्यानंतर त्या व्यक्तीची ओळख पटवली आणि त्याच्या बायकोला फोन लावून सगळा घडलेला प्रकार सांगितला. जेव्हा प्रकार सांगितला त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली. ती ज्या अवस्थेमध्ये आहे त्याच अवस्थेत धावत पळत जे भेटन त्यानं त्या ठिकाणापर्यंत पोहोचली आणि तिच्या नवऱ्याचा मृतदेह पाहून जोरजोरात आरडू लागली होती, ओरडू लागली होती, कारण की तिचा नवरा तिला सोडून गेला होता आणि त्याच्याशिवाय तिच्या या जगामध्ये कोणी नव्हतं. तिचं रडणं ऐकून अनेकांना डोळ्यात पाणी येत होतं, अनेकांना घाम फुटत होता की या महिलेला किती दुःख झालेलं आहे, तिचा नवरा तिला सोडून गेलेला आहे. आता जेव्हा पोलिसांनी तिचीसुद्धा चौकशी केली, कारण की तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली होती असा संशय सगळ्यांनाच येत होता. जेव्हा दुसऱ्या दिवशी त्या बायकोनं पत्रकार परिषद घेतली आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, तिच्या नवऱ्यानं का आत्महत्या केली, कशामुळं केली याचं कारणसुद्धा सांगितलं. आता पोलिसांनी तो जो मृतदेह आहे तो ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला होता आणि खरंच ही हत्या आहे का आत्महत्या आहे हे पोस्टमॉर्टममधून समजणार होतं आणि पोलीस पोस्टमॉर्टमचा रिपोर्टची वाटच पाहत होते. आणि इकडं त्या मृत पावलेल्या व्यक्तीच्या बायकोनं पत्रकार परिषद घेऊन सगळं काही सांगितलेलं होतं. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आणि तो रिपोर्ट पोलिसांनी पाहिला होता तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. एखाद्या चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि अशी सस्पेन्स स्टोरी त्या स्वतः महिलेनं तयार केलेली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यातील दक्षिण बंगळुरूमधील कणवा धरण परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक 45 वर्षीय पुरुष आहे, लोकेश कुमार असं त्याचं नाव आहे आणि त्याचा मृतदेह याच धरणाच्या परिसरामध्ये 24 जुलै 2025 रोजी मिळालेला होता, सापडलेला होता. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला, त्याची बायको आरडू लागली, वरडू लागली आणि पोलिसांनी त्याला दावा म्हणजे पोस्टमॉर्टमसाठी त्याचा मृतदेह पाठवला होता आणि पोलिसांच्या हातामध्ये तो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता. आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहिल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं की बाबा याचा मृत्यू झाला आहे, पण मात्र तो विष प्याल्यामुळंच झाला आहे. पण मात्र जेव्हा डॉक्टरांना विचारलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या शरीरामध्ये जे विष आहे ते जास्तीत जास्त छातीमध्ये अटकलेलं आहे, ते विष त्याच्या पोटामध्ये गेलंच नाही. मग पोलीस म्हणतात याचा नेमका अर्थ काय होतो? तेव्हा डॉक्टर सांगतात की विष छातीमध्ये अडकलंय, पोटामध्ये गेलं नाही, याचा अर्थ असा होतो की या व्यक्तीनं विष पेलं नाही तर त्याला बळजबरी कोणतरी विष पाजलेलं आहे. जर त्यानं स्वतः ते विष पेलं असतं तर ते ढासाढासा त्याच्या पोटात गेलं असतं, छातीमध्ये अटकलं नसतं. तेव्हा जो खोकलतोय, त्याचं नाक दाबलंय, त्याचं तोंड दाबलंय, असं करून त्याला बळजबरी पेव घातलंय म्हणून ते इतरत्र पांगलंय असं डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांकडं एकच पुरावा होता की ही आत्महत्या नसून हत्या आहे, पण ती नेमकी कोणी केली, कशासाठी केली, काय केली, असे वेगवेगळे प्रश्न पोलिसांसमोर निर्माण झाले होते. पोलिसांच्या डोक्याला रिकामा ताण मोठ्या प्रमाणात आला होता. आता पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली होती की नेमकं काय कारण आहे काय नाही. जेव्हा त्याच्या बायकोला चंद्रकलाला विचारलं होतं तेव्हा तिनं सुद्धा तेच कारण सांगितलं की मला काय माहीत नाही, ते घरामधून तर नीट गेले होते, आत्महत्या करतील असं वाटलं नव्हतं, माझं त्यांच्यावर जीवापाड प्रेम होतं, त्यांच्याशिवाय मला कोणी नव्हतं, असं चंद्रकलाने लोकेश कुमारबद्दल पोलिसांना सांगितलं होतं. इकडं पोलीस अजून तपास करत होते, तेवढ्यात लोकेश कुमारचे जे घरचे नातेवाईक आहेत ते पोलीस ठाण्यामध्ये आले आणि त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. त्यांनी सांगितलं की लोकेश कुमारला मारण्यामागं त्याचीच बायको चंद्रकलाचा हात असू शकतो, कारण की या दोघा जणांचं मागच्या काही दिवसांपासून जमत नव्हतं, दोघांमध्ये वादविवाद वाढलेले होते, कारण की चंद्रकलाचं बाहेर कुठेतरी लफडं सुरू होतं, त्याचा संशय लोकेश कुमारला होता, म्हणून त्यांच्यात वाद होत होते आणि याच वादामधून हे घडलेलं आहे असा आम्हाला संशय, असं लोकेश कुमारच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यामध्ये येऊन सांगितलं. आता सांगितल्यानंतर पोलिसांनी थेट त्या महिला चंद्रकलेला ताब्यात नाही घेतलं, कारण की त्यांच्याकडं फक्त तक्रार होती, पण मात्र तिला अटक करण्यासाठी काहीही पुरावा, काहीही सबूत पोलिसांकडे नव्हता. मग काय केलं पोलिसांनी, ज्या परिसरामध्ये लोकेश कुमारचा मृतदेह सापडलेला आहे त्या परिसरामध्ये पोलिसांची एक टीम पाठवली चौकशी करायला. त्या परिसरामध्ये जे लोक जातात येतात, ढोरं काही सांभाळतात त्यांची चौकशी केली, त्या ठिकाणच्या गावाजवळ चौकशी केली आणि परिसरामध्ये लावलेले जे CCTV कॅमेरे आहेत त्याचीसुद्धा तपासणी करण्यासाठी एक पोलिसांचं पथक पाठवलं. तर दुसरं पोलिसांचं पथक ती जी बायको आहे लोकेश कुमारची चंद्रकला, तिचे कॉल डिटेल्स, ती कोणाला बोलत होती, काय करत होती, कुठं कुठं गेली होती, तिची सगळी हिस्ट्री काढण्यासाठी एक पथक, अशा पद्धतीनं वेगवेगळे पथकं आपापल्या पद्धतीनं चौकशी करत होते. आता चौकशी करत असताना इकडं त्या चंद्रकलाची संपूर्ण हिस्ट्री निघालेली होती आणि ती मागच्या काही दिवसापासून एका अनोळखी व्यक्तीसोबत बोलत होती. त्याचं नाव योगेश होतं आणि ती योगेशच्याच संपर्कात होती. ज्या दिवशी तिच्या नवऱ्याचा निधन झाला, म्हणजे ते मृत्यू झाला, त्या दिवशी ती योगेश नावाच्या व्यक्तीच्या संपर्कात होती. म्हणून पोलिसांनी तो जो योगेश आहे त्याचंसुद्धा डिटेल्समध्ये लोकेशन काढलं, त्याचे कॉल डिटेल्स तपासले, तेव्हा समजलं की त्याचं लोकेशन आणि लोकेशचं लोकेशन एकाच ठिकाणी त्या कानवा धरणाजवळ सापडलेलं होतं. ज्यावेळी त्याचा मृत्यू झाला त्यावेळी देखील अशाच पद्धतीनं तो तिथं असल्याचं पोलिसांना समजलं. आणि जेव्हा त्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणचे CCTV footage आजूबाजूच्या लोकांना विचारल्यानंतर त्या लोकांनी सुद्धा त्या महिलेला बोलत होती योगेश नावाच्या त्याच व्यक्तीची गाडी आणि त्याच व्यक्तीला त्या परिसरामध्ये पाहिलं होतं. आता तो जो योगेश होता, योगेशच्याबद्दल पुरावा सबूत सगळं काही पोलिसांना मिळालं होतं. म्हणून पोलिसांनी चौकशीसाठी संशयित आरोपी म्हणून त्या योगेशला ताब्यात घेतलं. सुरुवातीला त्यांना सुद्धा उडवडीची उत्तरं दिली. पोलिसांनी त्याला त्याची गाडी दाखवली, त्या तिथं जाताना त्याचं CCTV footage दाखवलं, लोकेशन दाखवलं, त्या महिलेसोबत बोलतो हे सुद्धा सांगितलं आणि मग त्याला रट्टे दिले. तेव्हा त्याला समजलं की तो आता खोटं बोलू शकत नाही. मग त्यानं पाटापाटा बोलायला सुरुवात केली आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. सांगितल्यानंतर त्या महिलेला सुद्धा, त्या चंद्रकलाला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. तिला एका रूममध्ये, याला एका रूममध्ये, दोघाला वेगवेगळ्या रूममध्ये बसवलं आणि पटापटा आता घडलेला प्रकार सांगा असं विचारलं. तेव्हा त्यांनी घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. ती जी महिला आहे त्या चंद्रकलानं सांगितलं की तिचं आणि योगेशचं मागच्या काही दिवसांपासून विवाहबाह्य संबंध आहेत, दोघा जणांचे प्रेम संबंध आहेत आणि याची माहिती लोकेशला मिळाली होती आणि म्हणून त्या दोघांच्या प्रेमामध्ये तो अडथळा ठरत होता आणि अडथळा ठरत असल्यामुळं त्यांनी तिचा काटा काढायचं ठरवलं होतं. पण मात्र तिनं प्रत्यक्ष त्याला न मारता तिनं काय केलं, योगेशला सांगितलं आणि योगेशनं तिच्याकडून सगळं लोकेशन घेतलं की तो घराच्या बाहेर किती वाजता निघतो, काय करतो, कुठं जातो, काय येतो. म्हणून यांनी काय केलं, 23 तारखेलाच सगळं काही त्याला मारण्याची प्लॅनिंग केली आणि प्लॅनिंग केल्यानंतर जेव्हा तो घराबाहेर निघाला तेव्हा त्याच्याच बायकोनं चंद्रकलानं त्याचं लोकेशन त्या योगेशला सांगितलं आणि योगेशनं त्याला मारण्यासाठीच एक काळ्या कलरची गाडी घेतली होती आणि सोबत त्याच्या मित्राला सुद्धा घेतलं होतं. जेव्हा लोकेश हा त्या धरणाच्या परिसरातून जात होता तेव्हा त्याला एकट्यामध्ये त्या ठिकाणी गाठलं, त्याला त्या ठिकाणी पकडलं. मग त्याला पकडल्यानंतर त्याला मारहाण केली, त्याचा गळा दाबला आणि त्याला बळजबरी विषाची बाटली पाजली. विषाची बाटली पाजल्यानंतर त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याला उचललं, त्या जंगली परिसरात धरणाच्या कडेला नेऊन टाकलं. त्याच्या बाजूला एक विषाची बाटली टाकली आणि बाटली टाकून त्या ठिकाणाहून फरार झाले, पसार झाले. आणि त्यांना वाटलं आपलं कोणीही बघितलं नाही, काहीही बघितलं नाही, अशा पद्धतीचं त्यांनी कृत्य केलेलं होतं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी सुरुवातीलाच त्या ठिकाणी पंचनामा केला होता, त्या ठिकाणी त्यांना एक विषाची बाटली सापडली होती. ती विषाची बाटली सापडली होती, पण मात्र त्याचं ढक्कन पोलिसांना सापडलं नव्हतं. आणि मग याचं नेमकं ढक्कन, काही ठिकाणी त्याला झाकण म्हणतात, ते नेमकं कुठं गेलं, काय गेलं? कारण की जर त्यांना स्वतःची स्वतः ती बाटली पेली असती तर असं ढक्कन खोलून बाजूला टाकलं असतं, पण मात्र ढक्कन कुठंही नव्हतं आणि त्या मृतदेहाजवळून ते ढक्कन कोण नेणार आहे असा पहिला प्रश्न पोलिसांना पडला होता. तर त्याच्या पायामध्ये एकच चप्पल होती, तिकडे त्यांचे भांडणं जिकडे लागले होते तिकडं त्याची एक चप्पल आणि एक चप्पल त्याच्याजवळ अशा पद्धतीनं लांब लांब पडली होती. आणि पोलिसांना इथूनच सगळ्यात मोठा सुगावा लागला होता की ही आत्महत्या नसून हत्याच आहे. पण मात्र तरीसुद्धा पोलिसांनी ठोस पुरावे मिळवण्यासाठी आणि अजून चौकशी करण्यासाठी हे संपूर्ण प्रक्रिया केली होती. आणि अखेर पोलिसांनी काही दिवसामध्येच त्या आरोपी महिलेला म्हणजे त्या व्यक्तीच्या बायकोला आणि तिच्या प्रियकराला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्यावर आता रीतसर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, कशा पद्धतीच्या लफडेबाज घटना होत आहेत. आता लग्नानंतर विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीचं वाढत चाललं आहे आणि देशामध्ये कशा पद्धतीनं मारहाण होतीये, जागीच ठेवू जीव मारला जात आहे, हे घटना सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्या नेमक्या कशामुळं घडत आहेत, काय घडत आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.